सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
माता मैया जय गौ माता, जगती पालनहारी, जगती पालनहारी, वरन की त्राता।
स्वामी
ओम जय गौ माता,
स्वामी स्वामी
तुम्हारे पुण्य मैया सारे देव बसे, मैया सारे देव बसे, उपकार करे, मैया तुम उपकार करे।
स्वामी.
तैस द्रव्य दे माता, तैस द्रव्य दे माता, सब संताप हरे। ओम जय गौ माता।
होय, मला मिलाड होय, आपण फोटो काढते.
ओम जय गौ माता।
मिलाड ये बाहेर.
एक दो तुम्हारा नाना रोग हरे, मैया नाना रोग हरे। तेरा गोबर मैया, तेरा गोबर मैया, सब घर सुख भरे। ओम जय गौ माता। मंदिर सदा तुम्हारा, करुणा प्रतिमा, मैया तुम करुणा प्रतिमा। वेद पुराण बखानी मात तुम्हारी महिमा। ओम जय जय गौ माता। नंद गोप के लाला हरि गोपाल भये, तुम्हारी सेवा करते, तुम्हारी सेवा करते, जग प्रतिपाल भये।
ओम जय गौ माता, तुम काली स्वरूपा, तुम पालनहारी, मैया तुम पालनहारी, मम देव माता, जग की पालनहारी, जग की पालनहारी, करनी की त्राता। ओम जय गौ माता, तुमरे चरणों मैया सारे देह बसे, मैया सारे देह बसे, पुकार करे, मैया तुम पुकार करे। तुम चौर्य दे माता, तुम चौर्य दे माता, सब संताप हरे। ओम जय गौ माता। मैया तुमको शरण लेकिन केवल तुम चरती। ओम जय गौ माता, एक पुत्र तुम्हारा नाना रोग हरे, मैया नाना रोग हरे। तेरा गोबर मैया, तेरा गोबर मैया, सब भव से हरे। ओम जय गौ माता, गुरुदेव सहारा तुम्हारा, तुम करुणा प्रतिमा, मैया तुम करुणा प्रतिमा। वेद पुराण बखाने मात तुम्हारी महिमा। ओम जय जय गौ माता, नंद गोप के लाला, हरि गोपाल भये, तुम्हारी सेवा करते, तुम्हारी सेवा करते, जग प्रतिपाल भये।
जगती पालनहारी, जगती पालनहारी, धरणी की
हरे कृष्ण.
श्री गीता मंदिर देवस्थान पंचकमिटी ट्रस्ट निमित्ताने आज वसुबारस निमित्ताने येथे गायची व गोवत्साची पूजा झाली आहे आणि आता सर्वजण भजन करत आहेत. आज गोची पूजा करणे म्हणजे सर्वात उत्तम आहे आणि आपले सनातन धर्मामध्ये गोची पूजा करूनच सर्व प्रारंभ करायचं असतं सर्व सणाची. आजपासून दिवाळीची पूजा, आजपासून दिवाळीचा सण, दीपोत्सव सण प्रारंभ आहे. हेच हे वसुबारसचा निमित्ताने आज गीता मंदिरात गोवत्स पूजा झालेला आहे. ओम.